ठिकाणी फायनलचा निकाल जो पंचाण्णव होता आला तो या ठिकाणी घोषित केला जातोय स्वर्गीय पंढरा जगनशेठ बडके यांच्याच मनात आयोजित केलेले आमदार केसरी भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून नवीन गाडी डबल महाराष्ट्र केसरी टिटवी पॅन्स क्लब डोंबोली डबल या गाडीचा आठवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली श्रुती सुनील शेठ भोईर गोलवली मुंबई आणि उपसरपंच रणजित भैया लोखंडे ढवळ यांचा टिटवी पडाला आणि त्याच्यासोबत त्रिंबक शेठ गायकवाड किसगाव खल्याण हेमंत शेठ पाटील गणेश शेठ गायकवाड किसगाव कल्याण यांचा या ठिकाणी शंकर पडाला सुंदर अशी गाडी शंकर आणि टिठवीची गाडी आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आजचा आमदार केसरी मैदा साकिवा क्रमांकाचे मानकरी साकिवा क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धाडी गाडी होम कालुकसण कैलासवासी वामन जाणू किरण कृष्णा यांचा वेगाचा क्रमांका सुंदर अशी गाडी पडाली होम काल कैलासवा वामन जानू शेला किरण कृष्णा शेलार, शेलार या नावावरती नशी वाजमावलं आरोही मोहन देडगे नांदेड सिटी जीवन अप्पाडके नांदेड सिटी पक्षा ग्रुप करंजी पुल यांचा भारत पळाला त्याच्यासोबत पळाला मिलिंद दादा पाटील कोसगाव अंबरनाथ आणि मुस्लिम ड्रायव्हर बुध आणि विठ्ठलांचा फायर फायर आणि भारत आजच्या मैदानातली सात नंबरची मानकरी आजचा आमदार केसरी भव्य मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी त्रास क्रमांक तीन नवीन गाडी डबल महाराष्ट्र केसरी शंकर फॅस्टल तिसगाव कल्याण धव या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पडली सुनील लोखंडे पोपट लोखंडे किरण लोखंडे मिथुन लोखंडे नवनाथ पाटील धुवाल यांचा, पोवन सुबत यांचा राना। राना या ठिकाणी पवन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बुलढाणा एक्सप्रेस बापराव लोखंडे उपाध्यक्ष ढवळ यांचा राणा राणाने पवन आजच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी आजचा आमदार केसरी भविवतलं दुसरं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून भविर गाडी हाय प्रसन्न सचिन शेठ साखेल लोटे स्वप्न शेठ शिंदे चिपळूळ या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळाली आई गावदे प्रसन्न सचिन शेठ चालके लोटे चिपळूण या नावावरती नशीब अजमावलं सुंदर अशी गाडी पळाली आई काळवाड प्रसन्न पलवान सचिन शेठ चव्हाण वाई तनिष्का बाळासाहेब गायकर गोलवली कल्याण अमोल शेठ यांचा सिकंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला भरनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे अमित शेठ भाडे वाघुली पुणे आणि अख्तर पलवान कडेगाव यांचा वादळ पाला आणि सिकंदर आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी आजचा आमदार केसरी बाबळे क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सहा वरंदा आई वेकराय माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित शेट ढोरे आयुष दादा उमेश शेट हरपडे पुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पडावी आई वेकराय माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित शेठ ढोरे आयुष दादा उमेश शेठ हरपडे पुरसुंगी रुपेश कुठे यांचा हिंद केसरी एक्का पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कैलास शेख कशुले कर्जात आणि अनिल डोंबाळे यांचा शिवा पळाला शिवा आणि एक्का आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी आजच्या आमदार केसरी भाऊ देवा मैदानातील तृतीय क्रमांकाचे तीन नंबरचे मानकरी क्रमांक पाच वरून गाडी अनिल कालू बुधावले आवारवाडी आथर टेडस निघली या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली अनिल कालू बुधावले आवारवाडी यांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत आदित्य अरुण दिगे कर्जात अथर्व टेरस डिग्री आणि बिपिन जाधव कुडोली यांचा मल्हार फळाला मल्हार आणि बादल आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी आमदार केसरी दुसऱ्या पर्वातला दुसरा भव्य युवा मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक तोडून जाण्या मात तरी प्रसार ग्रुप बोलणारा अनिल कदम विहापूर या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली गेल्या वर्षीच्या मैदानातील या ठिकाणी फायनलचा मानकरी असलेला मा विठ्ठल चव्हाण फौजी अनिल कदम विहापूर यांचा बाब्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बाळासाहेब माने बाबूशेठ माने घरणीकी यांचा राजा राजा आणि बाब्या आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी मानकरी आजचा सौर पंडरा जगनसेर फडके लिडर पण दादा सरकार यांच्या स्मरणाचं आयोजित केलं दुसऱ्या पर्वातला आमदार केसरी दोन हजार पंचवीस विकास साभा जाधव पुसेवा आयोजित भव्य दिवाई हा आमदार केसरी प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाखाचे मनकरी गाडी प्रसन्न पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बजरा मार्गी प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर विकास गायकवाड करंजीपूर यांचा हिंद केसरी लखन पळाला आणि त्याच्यासोबत अजित शेठ अजित आदित्य डेव्हलपर्स अजित शेख जगताप अमरशे जगताप कारुंडे सोनगाव तामखडा यांचा चिख्या पाळाला चिख्या आणि लखन आजच्या आमदार केसरी मैदानातील एक नंबर चे मानकरी